अखेर नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधू संतांच्या उपस्थितीत घेतलेल्या बैठकीत 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. 2027मध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळा होणार असून कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकांचा जोर लावला आहे. कौटुंबिक सोहळ्यानिमित्त नाशिकमध्ये आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील आखाड्यांच्या साधू महंतांसमवेत कार्यालयात बैठक. नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याला 31 ऑक्टोबर 2026 पासून ध्वजारोहणानं सुरुवात होणार आहे. तर 2 ऑगस्ट 2027ला सोमवती अमावस्येला पहिले अमृत स्नान, 31 ऑगस्ट 2027च्या अमावस्येला दुसरे अमृत स्नान, तर 11 सप्टेंबर 2027च्या एकादशीला तृतीय अमृत स्नान होणार आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखाही जाहीर झाल्या असून 31 ऑक्टोबर 2026ला गुरु सिंह राशीत प्रवेश करत असल्यानं ध्वजारोहणानं सिंहस्थाला प्रारंभ होणार आहे. त्र्यंबकेश्वर आणि नाशिकच्या पहिल्या आणि दुसऱ्या अमृत स्नानाच्या तारखेस सारखाच असून 2 ऑगस्ट 2027ला सोमवती अमावस्येला पहिले अमृत स्नान, 31 ऑगस्ट 2027च्या अमावस्येला दुसरे अमृत स्नान, तर त्र्यंबकेश्वरचे तिसरे अमृत स्नान 12 सप्टेंबर 2027ला होणार आहे.
त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या ठिकाणी जो कुंभमेळा संपन्न होतो, त्या संदर्भातली 13ही जे प्रमुख आखाडे आहेत त्याचे महंत, साधू संत आणि सर्व प्रमुख पुरोहित संघाचे मंडळी अशा सगळ्यांसोबत आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये कशा प्रकारे पुढची सगळी कारवाई करायची आहे त्याच्यावर चर्चा झाली. सर्व आखाड्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं आणि त्यासोबत आज आतापर्यंत आम्ही काय कारवाई केली आहे ती देखील त्यांना सांगितली. जवळपास कुंभमेळ्याच्या निमित्ताने 4000 कोटी रुपयाचे वेगवेगळ्या कामाच्या निविदा या आपण काढलेल्या आहेत. त्यातल्या काही अंतिम स्टेजवर आहेत. जवळपास 2000 कोटी रुपयाच्या अजून निविदा या आपण काढतो आहोत. प्रामुख्यानं गोदावरी स्वच्छ राहिली पाहिजे या दृष्टीनं STPचं काम असेल, त्यामध्ये जाणारं पाणी स्वच्छ केलं पाहिजे या दृष्टीनं सर्व प्रकारचं शुद्धीकरण असेल किंवा गोदावरी वाहती राहिली पाहिजे याकरताही आपले जलसंपदा मंत्री गिरीश भाऊंनी एक चांगली योजना तयार केलेली आहे, त्याला मान्यता द्यायचा विषय असेल.
या ठिकाणी विशेषतः जो काही साधुग्रामची जागा आहे ती जागा अधिग्रहित करण्याचा विषय असेल, हे सर्व विषय आता आपण मार्गी लावलेले आहेत. ते विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी आहेत. आणि यासोबत आज जी काही साधू संतांनी मागणी केली त्याची नोंद आपण घेऊन आणि बऱ्याच गोष्टींवर त्यांचं एकमत हे आज आपण केलेलं आहे. विशेषतः कुशावर्तावर जी गर्दी होते त्याची जागा फार कमी आहे त्र्यंबकेश्वरला, त्यामुळे तिथे काय पर्यायी व्यवस्था करता येईल या संदर्भातही बऱ्यापैकी एकमत आज झालेलं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची स्टॅम्पीडची वेळ ही त्या ठिकाणी येणार नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि यासोबत आज अमृत स्नानाची जी सर्व पर्व आहेत त्याच्या तारखा देखील सर्व साधू संतांनी आणि पुरोहित संघाने मिळून घोषित केलेले आहेत. आपल्याला ते आता सेपरेटली आम्ही उपलब्ध करून देऊ. यावेळी सुदैवाने खूप मोठ्या प्रमाणात पर्वाच्या तारखा उपलब्ध आहेत, त्यामुळे कुठल्या तरी एकाच तारखेला खूप गर्दी करण्याची आवश्यकता पडणार नाही. यावेळेचं जो आपला सिंहस्थ कुंभमेळा आहे हा नेहमीपेक्षा जास्त काळ चालणार आहे, त्यामुळे जास्त पर्वणी या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जी काही भाविकांची गर्दी आहे त्याचं योग्य नियोजन हे आपल्याला करण्याची संधी त्यात मिळालेली आहे. एक अतिशय सुव्यवस्थित अशा प्रकारचा हा कुंभमेळा करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
या बैठकीला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शिक्षण मंत्री दादा भुसे, नरहरी झिरवाळ, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, आमदार राहुल ढिकले, सीमा हिरे, देवयानी फरांदे यांच्यासह जुना आखाड्यांचे हरिगिरी महाराज 1008, शिवगिरी महाराज आणि नाशिकच्या विविध आखाड्यांचे साधू महंत, पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.